JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. छत्तीसगडच्या जशपूरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. जशपूर जिल्ह्यातील शिवपूर ग्रामपंचायतीमध्ये वेळेवर जेवण न दिल्याने संतापलेल्या पतीने पत्नीवर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली आहे. पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून तपास सुरू केलाय. ही घटना पाथळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्रामपंचायत शिवपूर येथे घडली असून आरोपीने काल रात्री आपला गुन्हा केलाय. तुळशी पांकरा असे आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने रात्री पत्नीला जेवण मागितले असता तिने नकार दिला आणि घराबाहेर पडली. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू झाला. दोघांमधील भांडण इतकं वाढलं की पतीने संतप्त होऊन घरात ठेवलेल्या कुऱ्हाडीने पत्नीवर अनेक वार केले. यामुळे महिलेचा जागीच मृत्यू झालाय. घरातील इतर सदस्यांनी महिलेचा रक्ताने माखलेला मृतदेह पाहून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपी तरुणाला ताब्यात घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे. Bureau report, 7 Star News.